जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तीस जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी सरनोबत हंबीरराव मोहिते यांच्या बुऱ्हाणपूरवर हल्ला. प्रचंड लूट करून मराठे खान जहानला चकवा देत साल्हेरला पोहोचले. तीस जानेवारी इसवी सन सोळाशे बेचाळीस शहाजी राजे कर्नाटकास जातात. माहुलीच्या पराभवानंतर शहाजी राजे रणदुल्ला खान सोबत विजापुरास गेले. त्यांना आदिलशाही करिता काम करायला मिळणार होते, पण कडक जाचाखाली. लगेच त्यांना रणदुल्ला खान बरोबर कर्नाटकात पाठवले गेले. शहाजी राजाच्या कर्नाटकातील कार्याची अजून फारशी माहिती उपलब्ध नाही. त्यांना कर्नाटकात पाठवल्यानंतरचे पहिले पत्र तीस जानेवारी सोळाशे बेचाळीस सालचे आहे व ते आदिलशाहीने शहाजीराजांना लिहिलेले आहे. तीस जानेवारी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न राजे शहाजीराजे यांना आदिलशहाने लिहिलेल्या पत्राची नोंद. तुमच्या अर्जाप्रमाणे अफजल खान मुहम्मद शाही यास कर्नाटकाची सुभेदारी मुद्दाम फरमावली आहे. तरी तुम्ही त्याशी मिळून राजनिष्ठा प्रकट करावी. तुम्ही कर्तबगार व हुशार आहात. दोघे एकदिल झाला म्हणजे काम दुरुस्त होऊन येईल. तुम्ही मनपसंत राज्यनिष्ठा दाखवावी. खानास आम्ही असा आदेश दिला आहे की तुमच्याशी मिळवून घेणे हे अतिशय आवश्यक आहे असे जाणून तुमचा सल्ला योग्य आहे असे समजवावे. तुम्ही सर्व तऱ्हेने संतुष्ट राहून कर्नाटकचे काम उत्तम तऱ्हेने पार पाडावे. तीस जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी सरनोबत हंबीरराव मोहिते यांचा बुऱ्हाणपूरवर हल्ला. बुऱ्हाणपूरचे विरानपूर. बुऱ्हाणपूरवर प्रचंड हल्ला. बुऱ्हाणपूरचे विरानपूर. बुऱ्हाणपूर या किल्ल्याविषयी एन ए अकबरी या ग्रंथात खूप चांगल्या नोंदी वाचावयास मिळतात. त्यात हे शहर आदिलशहा पहिला याच्या कारकिर्दीत वैभवाचा उत्तुंग शिखरावर होते. पुढे हे शहर मोगलांनी जिंकून घेतले आणि मोगली कारकिर्दीत बुऱ्हाणपूर आर्थिक भरभराटीने यशशिखरावर होते. अत्यंत संपन्न असे हे शहर बुऱ्हाणपूरचे विरानपूर करण्याची योजना छत्रपती संभाजी महाराज आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी आखली होती. प्रचंड लूट करून मराठे ज्या पावली आले त्या पावली खानजहानला चकवा देऊन चोपडा मार्गे तडक साल्हेरलाही पोहोचले. तीस जानेवारी इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांच्या कारभाराने त्रस्त झालेल्या गव्हर्नरचे पत्र.
गोव्याच्या गव्हर्नरचे अर्थात आंतेदिन्यू पाईत या सांद याने कोकणच्या सुभेदारास पत्र लिहिले आहे. यात तो म्हणतो की छत्रपती संभाजी राजे व आपले राजे यांच्यामध्ये शांतता व सलोखा नांदावा अशी आपण इच्छा व्यक्त केली. परंतु आपणास हे माहीत असेल की आमच्या या प्रांतात छत्रपती संभाजी महाराजांचे अधिकारी त्यांच्या अनिर्बंध अरेवारीमुळे प्रस्तुत शांतता व सलोखा टिकणे कठीण आहे. हा तह आहे का असा प्रश्न मला पडला असून त्यापेक्षा युद्ध परवडले, कारण मिळमिळीत तहापेक्षा युद्ध बरे, अशा आशयाची तक्रार या गव्हर्नरने केली आहे. यावरून तहानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या अधिकाऱ्यांनी पोर्तुगीज गोवा प्रांत व कोकण प्रांत यावर चांगलाच दबाव ठेवला होता. तीस जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी हसन अलीचा कल्याण भिवंडीवर हल्ला. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रखर हल्ल्यामुळे हसन अलीची बिनीची फळी कोलमडून पडली. त्यातच नवीन येणारा रसदीचा मार्ग छत्रपती संभाजी महाराजांनी रोखून धरल्याने हसन अलीच्या मोगल सेनेचे बोकड कापावेत असे पठाण कापले जाऊ लागले. त्यामुळे शेवटी अगतिक होऊन हसन अलीला माघार घ्यावी लागली. पुन्हा मराठ्यांची सत्ता कल्याण भिवंडीवर प्रस्थापित झाली. तीस जानेवारी इसवी सन सतराशे पंधरा कान्होजी आणि सिद्धी यांच्या मदतः सातारकर छत्रपतींची कोकणची जहांगिरी मोगलांपासून सुरक्षित राखण्याची जबाबदारी छत्रपती पहिले राजाराम यांनी सिद्धोजी घोरपडे यांच्यावर सोपवली होती. परंतु हे जोखमीचे काम घोरपडे पार पाडू शकले नाही आणि पुढे ही जबाबदारी कान्होजींवर आली. मोगलांच्या जुलमापासून मुक्त केलेल्या कोकणातील जहागिरीला राजमुद्रेची संमती मिळाली म्हणून कान्होजी आंग्रे यांचे समाधान झाले. तर आपले हितसंबंध राखण्यासाठी आपला एक कर्तबगार प्रतिनिधी आपण कोकणासाठी मिळविला असे समाधान शाहू छत्रपतींना झाले. सतराशे तेरा मध्ये कान्होजींना जो प्रदेश दिला गेला त्या सिद्धीचा काही प्रदेश दिला गेला होता. त्यामुळे कान्होजी आणि जंजिरेकर सिद्धी यांचे युद्ध झाले. सिद्धीचे परिपत्य करण्यासाठी कान्होजींना इसवी सन सतराशे तेरा ते सतराशे पंधरा पर्यंत खूप परिश्रम घ्यावे लागले. अखेर तीस जानेवारी सतराशे पंधरा मध्ये कान्होजी आणि सिद्धी यांच्यामध्ये तह झाला. त्यात मामलत तळे व गोरेगाव, गोवेळ, निजामपूर या महालांवर आंग्रे यांचा एक हजार रुपये कर मिळाला. तळेपैकी आठशे, गोरेगाव सहाशे, गोवळ एक हजार, तर्फ निजामपूर एकशे पंच्याहत्तर मिळून रुपये दोन हजार पाचशे पंच्याहत्तर पैकी हजार रुपये कान्होजींना मिळाले. तर्फ नागोठणे, अष्टमीपाली, आश्रेधार पेठा व अंतोणे यातील निम्मा वसूल कान्होजींनी घेण्याचे ठरवले. या तहाने आपली सत्ता कमी झाली हे शल्य जंजिरेकरच्या मनात सलत राहिले आणि त्याने कान्होजींचा पराभव करण्यासाठी मुंबईकर इंग्रजांची मदत घेण्याचा उपक्रम केला. इंग्रजांनी मदत केली देखील, परंतु कान्होजी पुढे त्या दोघांचे काही चालले नाही. सुरतपासून दक्षिणेकडे गोव्यापर्यंत त्यांचे अनिर्बंध वर्चस्व होते. तीस जानेवारी इसवी सन सतराशे एक्क्याण्णव पोर्तुगीज सैन्याचे टिपू सुलतानकडून किल्ले सदाशिवगडचा ताबा घेतला. बहुधा टिपू सुलतानचे आणि पोर्तुगीजांचे आतून सूत जमल्यामुळे रक्ताचा एकही थेंब न सांडता टिपूने किल्ले सदाशिवगडावरील आपली कबज सोडली असावी.